कमळी मालिकेच्या एकोणतीस सप्टेंबरच्या भागात एका खास क्षणाचे चित्रण पाहायला मिळणार आहे. ऋषीचा चेहरा आनंदाने उजळलेला असतो. तो हसतमुखाने कमळी आणि तिच्या टीमकडे पाहत म्हणतो, वाह वाह माझ्या वाघिणींनो, खरंच कमाल केलीत तुम्ही. मला माहीत होतं तुम्ही हे नक्की साध्य कराल. कमळी डोळ्यात भावुकता आणि अभिमानाचा ओलावा घेऊन उत्तर देते, सर, हे आमचं एकट्याचं यश नाही. तुम्ही आणि सायबा सर आमच्या मागे खंबीर आधार बनून उभे होता. तुम्ही आमच्यात जिद्द पेटवलीत, आमच्या धडाडीवर विश्वास ठेवला आणि खेळायची योग्य संधी दिलीत. म्हणूनच आम्ही आज जिंकू शकलो. जिंकलेल्या टीमच्या आनंदाच्या क्षणी दुसरीकडे अनिका मात्र अस्वस्थ आणि रागाने पेटलेली असते. तिच्या नजरेसमोर केवळ पराभवच असतो. ती रागिणीला संतापाने म्हणते, ही गावाकडची टीम जिंकली आणि मी फक्त रनर अप झाले. ही स्पर्धा माझी होती. ती ट्रॉफी माझ्या हातात शोभायला हवी होती. आणि जेव्हा ती स्वतःकडे असलेल्या ट्रॉफीकडे पाहते, तेव्हा तिच्या भावनांना किनारा राहत नाही. ती खिन्नतेने म्हणते, ही ही ट्रॉफी माझी नाही. हे माझ्या कर्तृत्वाला साजेसं नाही. तेव्हाच तिथे अन्नपूर्णा आजी शांतपणे पाऊल टाकत येते. आजीचा स्वर ठाम असतो, पण त्यात ममतेची उबही असते. अनिका, तुझा नेमका हाच दोष आहे बघ. तुला सगळ्या गोष्टी सहज मिळतात, म्हणून त्याची खरी कदर तू कधीच करू शकत नाहीस. देणारा नेहमी देतच राहतो, पण मिळणारं मिळालं की त्याची किंमत ओळखायला हवी. हीच खरी शिकवण आहे. आजीच्या या शब्दांनी अनिकाच्या मनाला एक धक्का बसतो. तिच्या डोळ्यांसमोर क्षणभर संपूर्ण आयुष्य उभं राहतं. आता अनिका स्वतःच्या चुकीची कबुली देणार का, की पुन्हा हट्टाच्या मार्गावर जाणार? हे आपल्याला पुढील भागात समजेल. तोवर नमस्कार.